नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज इथे छान मी माझ्या किचनमध्ये स्वयंपाक करतोय, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. आजूबाजूला लोकं सगळे जेवतायत आणि जेवणाचा आस्वाद घेत आहेत आणि त्यात मी माझी रेसिपी बनवतो. हा एक खरंच एक म्हणजे मला तरी एक असं वाटतं की बाबा देवाने माझ्यावर उपकारच केले आहेत की अशा पद्धतीने डावीकडे बघा तुम्ही सगळे हे जेवणाचे प्रकार लागलेले आहेत आणि लोकं जेवतायत, त्याचा आनंद घेत आहेत. उजवीकडे छान पोळ्या होत आहेत तयार, भाकऱ्या तयार होत आहेत. आणि आज आपण संत्रा नगरीत म्हणजे नागपूरमध्ये आहे आणि मग संत्र्याच्या नगरीत आल्यानंतर इथली काय स्पेशालिटी, तर एक छान बर्फी बनवतं. ऑरेंज बर्फी नाही, हा ऑरेंज छेना बर्फी असा प्रकार आहे आणि त्यासाठी साहित्य लागेल आपल्याला. हा आहे छेना, छेना म्हणजेच पनीर घेतला आहे किसून साधारण एक 2 वाट्या. त्यानंतर तेवढंच संत्र घेतलं आहे आपण, संत्र्याच्या या फोडींचा गर घेतला आहे आपण याच्यामध्ये. त्यानंतर साखर घेतली आहे साधारण अर्धी वाटी साखर. त्याच्यानंतर ऑरेंज क्रश आपण घेतला आहे, एक 2 चमचे क्रश वापरायचा आहे, एक चिमूटभर मीठ वापरायचं आहे आणि थोडंसं तूप आपल्याला वापरायचं आहे, साजूक तूप. सगळ्यात पहिले अगदी 1 चमचा साजूक तूप, त्यामध्ये छेना म्हणजे पनीर आपण घातला आहे, याला छान परतून घेऊ. त्यामध्ये परतताना चिमूटभर मीठ मी घातलं आहे. हे थोडंसं परतल्यानंतर यामध्ये टाकूयात आपण संत्र्याचा गर, ऑरेंज क्रश, साधारण एक 3 चमचे ऑरेंज क्रश मी यात घालतोय आणि 2 चमचे साखर. आता याला व्यवस्थित आपण एकत्र करून घेऊ, थोडंसं घट्ट करू आपण आणि हे मिश्रण घट्ट होईस्तोवर आपल्याला एकत्र करायचं आहे आणि हे जळणार नाही याची गॅरंटी मला, कारण हे जे पॅन आपण वापरलं आहे हे पॅन आहे मेयर कंपनीचं विशिष्ट पद्धतीने तयार केलेलं पॅन आहे आणि या मेयर पॅनची खासियत अशी आहे की हे जाड बुडाचं असल्यामुळे एनर्जी सेव्ह होते, जवळपास 62% एनर्जी आहे ती सेव्ह होते आणि वेगवेगळ्या रंगांमध्ये हे पॅन्स आहेत, त्याच्यामुळे जेवण बनवायला, पदार्थ तयार करायला सुद्धा मजा येते. आणि याबद्दलची अजून जर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे Masteer Recipes चे जे प्रेक्षक आहेत त्यांना 15% याचं डिस्काउंट आहे. आता बघा हळूहळू हे घट्ट होत आहे. आता हे व्यवस्थितरित्या मिश्रण जे आपलं गोळा होत आहे एवढं हे असं घट्ट व्हायला हवं. आणि आता याला सेट करायला ठेवू आपण आणि त्यासाठी मी हे ग्रीसिंग करून घेतलं आहे, भांड्याला तूप लावून घेतलं आहे.
याला असं छान सेट करू आपण. आपण याला थंड करू आणि याच्या वड्या पाडू. तर ही होती आपली छेना ऑरेंज बर्फी. आवडली तर तुम्ही नक्की लाईक कराल, सबस्क्राईबही कराल आणि शेअरही कराल. मी पुन्हा सांगण्याची गरज नको, नाही का? पाहत राहा Masteer Recipes.